Spardhapariksha Digital Study, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षण. अ. ऑपरेशन अखल, जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरमध्ये ऑपरेशन अखल राबवण्यात आले आहे. हे ऑपरेशन अतिरेक्यांविरोधातील कारवाईचा भाग आहे. ब. हेमगिरी युद्धनौका, प्रोजेक्ट सतरा अंतर्गत. भारतीय नौदलात हेमगिरी ही युद्धनौका समाविष्ट झाली असून ती प्रोजेक्ट सतरा अंतर्गत बांधण्यात आली आहे. या प्रकल्पांतर्गत अत्याधुनिक स्टेल्थ फ्रिगेट्स तयार करण्यात येत आहेत. क. होप संशोधन केंद्र, लडाख. मानवी बाह्यग्रह शोध होप संशोधन केंद्र लडाखमध्ये स्थापन करण्यात आले आहे. या केंद्राचा उद्देश अंतराळ संशोधनातील मानवी उपस्थिती वाढवणे आहे. दोन. ऊर्जा, वाहतूक आणि गृहविकास. अ. अपना घर योजना, पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालय. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने अपना घर योजना सुरू केली आहे, ज्याअंतर्गत तेल व वायू क्षेत्रातील कामगारांसाठी निवास सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ब. इलेक्ट्रिक मोबिलिटी रेडीनेस, दिल्ली, महाराष्ट्र, चंदीगड अव्वल. नीती आयोगच्या अहवालानुसार दिल्ली, महाराष्ट्र व चंदीगड ही राज्ये व केंद्रशासित प्रदेश इलेक्ट्रिक मोबिलिटी रेडीनेस आणि इनोव्हेशनमध्ये अग्रेसर ठरली आहेत. तीन. आंतरराष्ट्रीय संबंध आणि कृत्रिम बुद्धिमत्ता. अ. फिलिपिन्स राष्ट्रपतींची भारत भेट. फिलिपिन्सचे राष्ट्रपती फर्डिनांड आर मार्कोस ज्युनियर पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले असून त्यांनी दिल्लीमध्ये विविध द्विपक्षीय करारांवर चर्चा केली. ब. जागतिक एआय शहर निर्देशांक दोन हजार पंचवीस, सिंगापूर अव्वल. सिंगापूर हे शहर जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता एआय शहर निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. यामध्ये एआय नवोपक्रम, संशोधन व धोरणे यांचा समावेश आहे. क. हेरिटेज स्पोर्ट्सवरील बंदी उठवणारे राज्य पंजाब. पंजाब राज्य सरकारने अलीकडेच पारंपरिक हेरिटेज स्पोर्ट्सवरील बंदी उठवण्याची घोषणा केली आहे, ज्यामध्ये कबड्डीसारख्या खेळांचा समावेश आहे. नऊ ऑगस्ट दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे त्र्याण्णव छोडो भारत चळवळीच्या सुवर्णजयंती सांगता समारंभानिमित्ताने सरहद गांधी खान अब्दुल गफार खान यांच्या टपाल तिकिटाचे प्रकाशन. एकोणीसशे पंचाहत्तर पंतप्रधानांच्या विरुद्ध कोर्टात जाण्यास मनाई करणारे विधेयक संसदेत मंजूर करण्यात आले. यावेळी बरेच विरोधी पक्षनेते तुरुंगात होते. दोन हजार भाभा अणुसंशोधन केंद्राचे बी ए आर सी संचालक डॉक्टर अनिल काकोडकर यांना दिल्ली येथील इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल रिसर्च या संस्थेचा सुवर्णमहोत्सवी गौरव पुरस्कार जाहीर. एकोणीसशे बेचाळीस भारत छोडो दिन. जन्मदिवस. अठराशे नव्वद संगीत सौभद्रमधील धैर्यधराच्या भूमिकेत गाजलेले गायक अभिनेते संगीतसूर्य केशवराव भोसले यांचा जन्म. मृत्यू चार ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस.
मृत्यू दिवस दोन हजार दोन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायी शांताबाई दानी यांचे निधन. जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठरा.